ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसतोड मजुरांचा संप सुरू, साखर कारखानदार ऊसतोड कामगार यांच्या संघर्षाची चिन्हे. ऊसतोडणी दरवाढी संदर्भात मागील 2 ते 3 दिवसापासून झालेल्या चर्चेमध्ये तोडगा न निघाल्यामुळे आता ऊसतोडणी आणि वाहतूक कामगार संघटनांनी कोयता बंद अर्थात ऊसतोड बंदची हाक दिली आहे. ऊसतोडणी वाहतूक दराबाबत नवीन करार होत नाही तोपर्यंत ऊसतोडी घेऊ नयेत असे आवाहन संघटनांकडून करण्यात आलंय.
वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने राज्यातील ऊस तोडणी कामगारांचा संप काल 25 डिसेंबरपासून सुरू केलेला आहे. राज्यातील ऊस तोडणी दरवाढीचा करार तातडीने करावा यासाठी हा संप पुकारलेला आहे. गुजरातमध्ये तोडणी दर टनाला 476 रुपये आहे, तर महाराष्ट्रात तो कमिशनसहित 325 रुपये आहे. गुजरात इतका दर करावा ही प्रमुख मागणी आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये राज्य साखर संघाबरोबर 4 बैठका झाल्या, परंतु त्याच्यामध्ये सन्माननीय तोडगा निघाला नाही आणि म्हणून 25 डिसेंबरपासून हा संप सुरू झालेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व 23 कारखान्यांच्यामध्ये हा संप सुरू होतोय. आज जे तोडलेला ऊस आहे तो भरून पाठवायला सांगितलेला आहे आणि आजपासून तोड बंद करायला सांगितलेली आहे. जोपर्यंत तोडणी दर वाढत नाही, वाहतूक दर आणि कमिशन वाढत नाही, तोपर्यंत ही ऊसतोड आंदोलन बंद आंदोलन सुरू राहणार आहे आणि राज्यातील कामगारांना न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष सुरू राहणार आहे.
कोल्हापुरात सुद्धा काही मोजक्या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. शिवाय हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावे असं आवाहन महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी संघटनेचे सरचिटणीस सुभाष जाधव यांनी केलं आहे. त्यामुळे आता साखर कारखानदार आणि ऊसतोड कामगार यांच्यातील संघर्ष सुरू होण्याची शक्यता आहे.